देश की गॅरंटी.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीच्या वतीनं नेरळ जिल्हा परिषद वॉर्डमध्ये कार्यकर्त्यांची आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. या आढावा बैठकीचं नेतृत्व माजी आमदार तथा भाजपचे नेते सुरेश लाड यांनी केलं होतं. लाड यांच्या नेतृत्वाखाली येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी काही महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली. तर भाजप नेरळ शहर अध्यक्ष संभाजी गरुड यांच्या नेतृत्वाखाली पक्षप्रवेश घडवून आणला, तर काही महत्त्वाच्या पदावर नियुक्त्या देखील करण्यात आल्या. लोकसभा निवडणुकीतील प्रतिष्ठित मावळ लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीचा कार्यक्रम रंगात आलाय. दोन्ही गटाकडून निवडणुकीसाठी डावपेच आखण्यास सुरुवात झाली आहे. शिवसेना विरुद्ध शिवसेना असा हा सामना रंगतदार होणार आहे. भाजपला हा मतदारसंघ आपल्या ताब्यात ठेवायचा असल्यामुळे भाजप युतीचं काम करतंय. माजी आमदार तथा भाजप नेते सुरेश लाड हे पहिल्यांदाच सक्रिय दिसून आले. त्यांच्या नेतृत्वाखाली नेरळ जिल्हा परिषद वॉर्डमध्ये कार्यकर्त्यांच्या बैठका घेतल्या जात आहेत. नेरळ शहरात नुकताच ही आढावा बैठक पार पडली. भाजप विरोधी पक्षाच्या उमेदवाराला चितपट करण्यासाठी रणनीती आखत असून याच निमित्तानं लाड यांनी बैठकीचं आयोजन केलं. यावेळी भाजप नेरळ शहर अध्यक्ष संभाजी गरुड यांनी पक्षाची धुरा खांद्यावर घेतल्यानं प्रथमच पक्षप्रवेश घडवून आणला. तर संभाजी गरुड हे पक्षाचे कट्टर समर्थक आहेत. लाड यांनी लोकसभेसाठी घेतलेला पुढाकार यामुळे युतीच्या उमेदवाराला सर्वाधिक मतं मिळण्याचा मार्ग मोकळा झाल्याचं बोललं जातंय. एकूणच या बैठकीत भाजपचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. तर या निवडणुकीचे घोडे मैदान अद्यापही लांब आहे. त्यामुळे अगोदरच अनुमान लावणं आणि गाफील राहणं हे दोन्ही गटासाठी धोकादायक असल्याचं समजतंय. त्यामुळे येणाऱ्या काळात काय समीकरण घडतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
कशा प्रकारे देशाची रचना असावी, कशा प्रकारे देशाचं धोरण असावं, हे अनेक वर्षे उराशी स्वप्न बाळगलेल्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना त्यांच्या मनातल्या कल्पना, मनातल्या संकल्पना, मनातलं जे काही त्यांनी ठरवून ठेवलेलं असेल ते पूर्ण होण्याच्या दृष्टिकोनातून एक चांगलं भरभक्कम 400च्या पुढचं बहुमत त्यांना देणं गरजेचं आहे. म्हणून या दृष्टिकोनातून आपण या 13 मेच्या निवडणुकीकडे पाहिलं पाहिजे. या निवडणुकीमध्ये.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.